जर खासदारकीला ओमराजेंच्या विरोधात आमदार राणादादा उभं राहिले तर कोण जिंकेल वाटतं?
हां. हां. राणादादा जिंकतील असं वाटतं आहे, राणादादा.
कुठले कुठले कामं आवडतात दादांचे?
दादांची आपलं नवीन जे चालू आहे त्यांचं काम, म्हणजे मेडिकल कॉलेज, रेल्वे, अजून नवीन नवीन सुधारणा जी चालू आहे त्या ती काम चांगलं आहे, म्हणजे होईल त्याच्यामुळं अजून आपला विकास होईल जिल्ह्याचा.
गेल्या 5 वर्षात आमदार राणादादांचं कामकाज कसं वाटतं?
हां. हां, चांगला आहे, म्हणजे जसं पाहिजे तसं आहे. सुधारणा व्हायला लागली चांगली नवीन नवीन, म्हणजे मेडिकल कॉलेज वगैरे, रेल्वे वगैरे यायला लागलेत, त्याच्यामुळं होईल सुधारणा अजून.
आपल्या जिल्ह्याला पीक विमा कोणी मिळवून दिला?
आपल्या जिल्ह्याला पीक विमा राणादादांनी मिळवून दिला, राणादादा.
तर मतदान मागायला येते ते आणि पुन्हा कुठले कामं करायची म्हणले की लांब लांब पळते येते.
आता तुम्हाला 50% आरक्षण आहे की ST?
काय करायचं 50% असून कष्ट केल्याशिवाय तर मार्ग नाही आम्हाला इथं. आमचं काय लय शिक्षण झालं आहे काय, म्हणूनच इकल्याशिवाय आल्याशिवाय घेतल्याशिवाय मार्ग नाही.
जिल्ह्याला विमा राणादादामुळे भेटायला, पण शिवसेनेचे खासदार आमदारांच्यामध्येच वाद चालू आहे, मी दिलाय मी दिलाय, पण राणादादांनी मिळवून दिला हे 100%. राज्य सरकारनं जे निर्णय घेतलेत काही मराठा आरक्षण हे ते चांगले आहेत आणि जी महिलांना सूट दिलेली आहे STमध्ये ती गॅसमध्ये द्यावी एवढी फक्त विनंती आहे त्यांना. आम्हाला कुठली योजना भेटली नाही, पण ते PM स्वनिधीचे एक 10,000 रुपये तेवढे भेटलेत, 15 लाख काय भेटले नाहीत, पण 10,000 नक्कीच भेटलेत.
फायदा झाला का?
हां, झाला, 10,000चा झाला.
जर सध्या खासदारकीला ओमराजेंच्या विरोधात राणादादा उभा राहून राहिले तर कोण निवडून येईल वाटतं?
राणादादाची 100% गॅरंटी आहे, कारण सरकार भाजपचं असल्यामुळे राणादादा येऊ शकतात. गेल्या बारीस पडले होते, ह्या बारीस 100% येतील, कारण सरकार त्यांचं आहे, तिन्ही पक्ष एक झालेत, फुटाफुटीच्या राजकारणामुळे दादा येतील निवडून.
तरी काम करायला येते नाही दादा, आणि पुढे बहुतेक भविष्यामध्ये आणखी डेव्हलप शहराला करणार आहेत त्यांनी. दादा हर कामामध्ये त्यांचं काम आहे, असं काही नाही की म्हणजे कुठलंही काम घेऊन गेलं तर त्यांनी कामाचा प्रस्ताव आणायच लागले त्यांनी, प्रस्ताव घेऊन त्यांनी कामाच्या मागं आहेत त्यांनी. सध्याला फास्ट कामावर लक्ष आहे त्यांचं. पहिल्यापेक्षा कसं असतं जरा बाहेर गेल्यामुळं जरा आता शहरात येणार आहे ते. तालुक्यामध्ये गेले तिकडे तुळजापूरमध्ये, आता इथं प्रॉपर सोना धाराशिवला आल्यानंतर त्याच्यामुळं कामाला कसं वेग आलेला एकदम.
रेल्वे?
हां, रेल्वे पण त्यांच्यामुळंच आहे ती. रेल्वेचा प्रोजेक्ट ते त्यांच्यामुळं त्यांनीच घेतलेला आहे मेन पुढाकार. हां,
पीक विमा मिळतोय, कुणामुळे मिळाला?
हे राणादादामुळे मिळतो.
खासदारकीला जर ओमराजेंच्या विरोधात राणादादा उभं राहिले तर निवडून येतील का?
हां, येतील ना, येतील ना. थोडं फाईट होईल पण ते येतील, दादा येतील. आता जर फाईट देणार म्हणले तर सिनियर आहेत ते, थोडे जरा सिनियरमधले आहेत ना ते. अजून त्याचे वडील बिडील त्याचे अनुभवी आहेत लोकं, होणार तसं.
राणादा त्यांचं कामकाज कसं आहे?
काय एक नंबर एक त्यांचं काम.
राणादा काय विकास करू शकतात असं वाटतं. BJPमध्ये गेल्यात, वर मोदी सरकार आहे, मोदी सरकारचा पाठिंबा आहे आणि BJPचं पण इथं सरकार असलं, वरून पण पाठिंबा असला तर विकास होऊ शकतो धाराशिवचा.
राणादादाबद्दल जर बोलायचं असेल तर जिल्ह्यात त्यांच्या एवढा हुशार व्यक्ती कोणी नाही, काम धडाडीनं करणारा व्यक्ती कोणी नाही आणि हुशार कितीतरी पटीनं. आज जिल्ह्याचा थोडा विचार केला तर सर्वप्रथम डॉक्टर पद्मसिंह पाटलांनी फार मोठं काम केलं की उजनीचं पाणी आणलं आहे, बराच विकास, रेल्वे आणली राणादादांनी. असा काही विकास आहे की त्या विकासाला चॅलेंजेस नाही त्यांच्या. आणि शांत स्वभाव, संयमी स्वभाव, सगळ्या जाती धर्माला सामावून घेणारा व्यक्तिमत्व असणारा व्यक्ती फक्त माझ्या नजरेत राणादादा आहे. त्यांनी जर लोकसभेची उमेदवारी त्यांना डिक्लेअर झाली तर 100 नाही 1,01,000% विजय त्यांचा आजच सांगतो, घोषित करतो मी त्यांचा विजय. एवढं प्रामाणिक व्यक्तिमत्व जिल्ह्याला लाभलं की तुमच्या आमच्यासारख्यासुद्धा नशीबच आहे की माझ्या नजरेत दुसरा व्यक्ती तरी कोणी नाही राणादादाशिवाय. आणि आमचीसुद्धा इच्छा आहे की राणादादांनी लोकसभेचंच तिकीट मिळावं, दिल्लीला जावं, अजून काही राहिलेला विकास होईल. विकासाबद्दल तर त्यांना चॅलेंज नाही. आजही आजच्या घडीला बराच समाज आता महाराष्ट्राचं राजकारण बघता तुझा गट आणि माझा गट ह्या गटामध्येच पूर्ण संपुष्टात आलेलं राजकारण आहे. एवढं मोठी बाळासाहेबाची शिवसेना गेली, शरद पवारांची राष्ट्रवादी गेली, पण राणादादांचं वर्चस्व ही 100% कायमस्वरूपीचं आहे, त्याच्याबद्दल काही विषय नाही.
त्यांचं कामकाज कसं आहे 5 वर्षातलं?
अतिशय सुंदर कामकाज आहे. कुठल्याही क्षेत्रात त्यांनी उतरले की त्या कामाचा छडा लागल्याशिवाय त्यांनी ती माघार घेतलेली नाही. 100% खात्रीनं सांगतो की लोकसभेला उमेदवारी राणादादा मिळाली तर 100% त्यांचा विजय निश्चित आहे. पीक विम्याला शेतकरी आम्हीसुद्धा आहेत. राणादादा एवढं कुणी झटलेलं नाही विम्याबद्दल, तर कंपनीबद्दल जाणं, त्यांच्यावर वर्चस्व दाखवणं, केसेस करणं, कोर्ट मॅटर करणं, हा सगळा शेतकऱ्यांचा नाही, शेतकऱ्यांचाच विजय राणादादाबद्दल. ती शेतकरी आतुरतेनं त्यांची वाटच बघायला की त्यांनी loksabha असो विधानसभा असो, फक्त त्यांनी उमेदवारी डिक्लेअर केली की 100% विजय त्यांचा निश्चित आहे.